बाय.
अय पोरांनो, कुठं चालले तुम्ही?
चल आपण एक सिम्बा कसं सिम्बा कसं सिम्बा कसं चाललंय.
इकडे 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 समोर इकडे इथं उभे राहा. सिम्बा असू दे, इकडे इथं उभे राहा सगळे. वर तू इकडे, हे वर्धन इकडे, त्याला घ्या.
हे बघ इथं आपल्या घरी,
हा हे मला एक सांगा, आज काय आपल्या घरी आणि यात्रेला काय काय करणार?
आपल्या घरी यात्रा आहे.
तू काय घेणार आहे वरतून खाली यात्रेतून आजोबाकून?
अजून जिली.
हा जेली.
जिली.
आणि तू काय घेणार आहे आजोबाकून?
मी कपडे घेणार आज.
आणि तू रे?
मी पण कपडे घेणार.
आणि तू?
मी गाडी घेणार.
आ, मला बी कपडे घ्यायचे रे.
मला पण गाडी.
काय घ्यायचंय? गाडी. अजून? हा
हॅलो गाईज,
हॅलो गाईस,
येडे गायस, कोण आहे गायस?
आज आहे आमच्या घरी जत्रा.
आणि जत्रेला काय काय कपडे बिपडे घेतले की नाही तुम्ही?
घेतले ना?
मला नाही घेतले रे. जा आता shirurला जाऊ, मला कपडे घेऊन या.
नाही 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 नाही, हे नाही जमणार आमचं.
ही आहे माझी दीदी कार्तिकी
हा जपा. हम्म असं जर.
डोलू मोलू.
आणि हा माझा दादा राजवीर.
हम्म
हे माझे बाबा श्वास आणि हे माझे आजोबा.
आ हम्म
ही माझी आजी. आजी तू काय करते?
भाजी करून आलो.
ही माझी आई आणि हा माझा भाऊ.
तुम्ही काय केले?
तुम्ही काय करता?
सांग बरं त्यांना.
आंघोळ
आंघोळ करून आलो.
नाही. काय करता आता?
आम्ही चहा पितोय.
अय गावड्यांनो, अय आपलं वर्धा कुठे रे?
हॅलो गाईज,
अंदर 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 आता.
सगळ्यात पहिलं मी ओपन केलं त्याला.
चला आपण तो आता आपला व्हिडिओ काढू. चल दिसते ना.
हा चल चालू. हा वर तुला घे. आडो नाही करायचं, असंच करायचं. वर्धन आ, कुठे आहे तू? हा
खुल्लू बचाने करू. हे आदू, हे नाना.
हा
नाना मस्त. हाय बाबा, हॅलो, how are you? आमची आजी आहे, ही नानी खात आहे. बायला
एक मिनिट, एक मिनिट. ही आमच्या येथील सुपा येथील प्रसिद्ध अपना बेकरीची खारी, माझी फेवरेट
हा मम्मी
मटण.
आणि
ते असे कपडे घालायचे उद्या लेकराला किती मस्त कपडे, गार लागत नाही काय नाही.
हे नाना, आपला आदू, कार्तिकी आणि आजोबा आणि
ए ए आमचा फोटो घे चल. ए आमचा घे चल आम्हाला.
आजोबाला घे.
वर्धन.
तू नको ना पाठवा बाई इकडं काही.
आता बघ तुला फेमसच करतो बघ तू.
ए फेमस आहे बाय, केस पिकली.
अरे म्हातारी झाली. इकडे बघ.
हे आहे शेळीच्या दुधाचा चहा. आमच्या आता म्हैस झाली, गाय झाली, आता आम्ही शेळीचं दूध वापरत आहोत.
हम्म बकराच प्यायला पाहिजे.
आता पुढच्या वेळेस आला आम्ही बकराचं दूध घेणार आहे.
ही आहे सुप्याच्या अपना बेकरीचे टोस्ट, खारी आणि बटर. We love it. जी maharashtra त कुठेच मिळत नाही अशी छान टेस्टी क्रिस्पी खारी आहे.
बर, काय वर्धन कुठं आला?
गावाला.
विरू काय करता तू?
काय चहा खारी खातो.
आदोड्यात तू काय करतो?
काय नाही, जेवण करते.
जेवण करते. नलू तू काय करते?
मी पोरांना चहा देते.
मग बालडा मावशी काय म्हणते तो स्वयंपाक?
काय रे, स्वयंपाक चाललाय तर नाही शिबार नाही वाटत.
आणि बालडा मावशी लय भारी दिसते हो. मग झालं बस, असं कर.
बरे तिकडे आई सांगत.
आ
दीदीचं ब्लॉग काढायला गेले काय?
दीदी कुठे गेली?
अजून बघ ना, पानाचा मसाला असा सॉस नाही सुसू मग पान.
आता मी कोरा चहा पित आहे. आमच्या याला काळा चहा आहे तर कोरा चहा.
पे पे. अरे सुनता, तुला कसं वाटतंय ग?
अरे काय वाटत आहे, मोरी गावाने का ठेवाने ना काय करू
मग तुला कळाल नाही का स्वयंपाक ऑर्डर सांगतो मग?
आज गेल तर येऊ. काय श्वास करतोय माय लुगडं कुंकत आलंय काय
अरे काय मस्त आहे तुझं.
सर काही करतोय आपला उगाच येडल्यावानी. माणसाला खायला गेला म्हणजे जरा घराला पुऱ्या तरी आणि करू.
बाय मावशी, तुम्ही काय करते?
काय रे, मी बटाटा चिरते बा.
हे काय? भात.
भात राईस.
आमच्या जत्रेचा मसाले भात आणि कालवण. हे बघा, मसाले भात टाकलाय तर. बाबा आज काय? बाबा बोलतच नाही काही. ते डोमू गोलू काय करती? आज आहे आमच्याकडे जत्रा. आज आदू तू काय करती?
काय नाही, झोका खेळते.
नाना तुम्ही? फुगी फुगी सिम्बा सिम्बा आ झोका खेळते का बरं? आज आज आमच्या घरी यात्रा आहे.
वळसे पाटला प्रदीप वळसेला काय यांच्याजवळ
मी काय नाही, बसली आहे. आज आमच्या घरी जत्रा दिसते.
हा आहे आमचा सगळा बंगला आणि हे आहे माझ्या दोन बहिणी.
बाबा, ते शिंबू खाते का ती?
हा कधी खातोय? <laughs> काय खातोय?
खात
कोणाचं आहे शंभू?
हे बघ, धंबा.
हा हम्म.
इकडे.
तुमच्यासाठी खरोखर चार जणांना फोन केलाय. व्यापारी मध्ये जुना कांदा मोर खपत नाही आणि आज काही आम्ही तर रोड म्हणलं तुम्हाला कोणी म्हणलं तुम्ही घेऊन या. आमचे पडलं तसंच माझ्या वर.
आपण बुब्याकडे जाऊ, आपल्या बुब्या. इकडे इकडे आला तू. अरे इकडं.
तयार करायचे सगळ्या.
काय साईडला.